नमस्कार मंडळी, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचे सोन्याचे ताजे भाव काय आहेत? सराफा बाजार उघडता सोन्याच्या भावामध्ये काय बदल झाला? भारत आणि अमेरिकेच्या ताणाचा सोन्यावर किती परिणाम पडला? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याच्या किमतीमध्ये काय फरक पडला? चांदीचेही भाव कशा पद्धतीने बदलत आहेत? या सगळ्याचा आज जे आहे आजच्या सोन्याच्या भावामध्ये आपण रिपोर्ट घेऊया. मित्रांनो, आज सोन्याच्या भावामध्ये किमतीमध्ये चांगलाच उतार चढाव पाहायला भेटतो. म्हणजे कसा पाहायला भेटतो, तर सोन्याच्या किमती चढतात आणि उतरतात हे आपण पाहिलं होतं. मात्र तुम्ही एक गोष्ट मी ऑब्झर्व करून देतो, जे लोक आपल्याशी जोडले आहेत त्यांना माहीत आहे, मी सांगितलं होतं ऑल टाईम हाय सोन्याचा 1,02,000 आहे. जर तो तुटला तर सोनं कुठं जाऊ शकतं? आणि मित्रांनो, सोन्याचा ऑल टाईम हाय तुटला आहे. भारत अमेरिकेच्या तणावामध्ये सोनं पळालेलं आहे. आता वाढतं डॉलरचं महत्त्व किंवा घटतं आपल्या रुपयाचं महत्त्व हे सोन्याच्या किमतीवर परिणाम करतच आहे. मात्र आता अमेरिका आणि भारतामध्ये वाढता तणाव ही सोन्याच्या किमतीला वाढवत आहे. मित्रांनो, सोन्याचा ऑल टाईम हाय 1,02,000 तुटून आज सोनं पुढे पळालेलं आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे ताजा सोन्याचा भाव. सुरुवात करूया 18 कॅरेट सोन्यापासून. वजन 1 ग्राम, आजचा भाव आहे 7,749. 8 ग्राम वजनाचा भाव आहे 61,992, तर 10 ग्राम वजनाचा भाव आहे 77,490. आता 22 कॅरेट शुद्ध सोन्याचेही ताजे भाव पहा. वजन 1 ग्राम, आजचा भाव आहे 9,470. वजन 8 ग्राम, आजचा भाव आहे 75,760, तर 10 ग्राम वजनाचा आजचा भाव आहे 94,700. आता मित्रांनो, 24 कॅरेट शुद्ध सोनं जे सर्वांच्या आवडतीचं असतं त्याचाही आजचा ताजा भाव सांगतो. 1 ग्राम वजनाचा आजचा ताजा दर आहे 10,331 रुपये. 8 ग्राम वजनाचा आजचा ताजा दर आहे 82,648, तर 10 ग्राम वजनाचा आजचा ताजा दर आहे 1,03,310. याचा अर्थ काय झाला, 1,02,000चा ऑल टाईमचा हाय रेकॉर्ड जो होता तो तुटला आणि सोनं 1,03,310 वर गेलं. म्हणजेच काय, सोनं 1,20,000च्या दिशेने ऑटोमॅटिक वाटचाल करताना आपल्याला दिसत आहे. मी बरेच दिवस झालं सांगत होतो की सोन्याची किंमत जर एकदा ऑल टाईम हाय रेकॉर्ड तोडला तर मात्र 1,20,000पर्यंत जाऊन रोखणार आणि बऱ्याच जणांना मी इन्व्हेस्टमेंटचे सल्लेही दिलेले होते. छोट्या प्रमाणात का होईना सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करा. ज्यांनी ऐकलं असेल त्यांचं भलं झालं असेल, पण ज्यांनी नसेल ऐकलं त्यांना आता खरेदी करायचं का नाही या प्रश्नाचं साधं उत्तर मी तुम्हाला देतो. आता तुम्ही सोनं जे आहे विकत घेण्यासाठी जर मुहूर्त पाहत असाल किंवा घ्यायची इच्छा असेल तर मात्र सध्याच थांबा, कारण भारत आणि अमेरिकेचा तणाव सुरू आहे. या तणावामध्ये जे आहे सोन्याचे भाव किती वाढू शकतात आणि किती घटू शकतात हे आत्ताच आपल्याला एकदम स्पष्ट सांगता येणार नाही. कारण ऑल टाईम हाय रेकॉर्ड तुटला जरी तरी समजा सुद्धा दोन्ही देशांमधले संबंध चांगले झाले तर मात्र संबंध चांगले झाल्यानंतर खाली येऊ शकतं आणि संबंध ताणले तर परत वरी जाऊ शकतं. त्याच्यामुळे सध्याच तुम्ही जे आहे एक आठवडाभराचा वेळ घेऊन सध्या सोन्याच्या भावाकडे लक्ष ठेवा. सोन्याचा भाव कुठे कोणत्या दिशेने चाललाय, कारण आता थोडासा 1 लाख मी 98-97 हजारवर सांगितलं होतं, 1,02,000चाही क्रॉस झालेला आहे. आता चांदीचे आजचे दर बघा. 1 ग्राम वजन चांदी आजचा दर आहे 117 रुपये. 8 ग्राम वजन चांदी आजचा दर आहे 936 रुपये. 10 ग्राम वजन चांदी आजचा दर आहे 1170. 100 ग्राम वजन चांदी आजचा दर आहे 11,700. तर 1 किलो वजनी चांदी आजचा दर आहे 1,17,000. याचाच अर्थ चांदीचा भाव पण 1,17,000वर गेला, जो मागच्याच महिन्यात 98-97 हजारवर होता. तर 18 कॅरेट सोनं 77,490 10 ग्रामला गेलं. 22 कॅरेट 10 ग्राम 94,700ला गेलं. तर 24 कॅरेट 10 ग्राम 1,03,310ला गेलं. तर मित्रांनो, हे होते आजचे सोन्या चांदीचे ताजे दर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.